Vidhan Parishad निवडणुकीमध्ये मतं फुटण्याच्या भीतीनं पुन्हा एकदा फाईव्ह स्टार हॉटेल पॉलिटिक्सला वेग आलाय. भाजप, राष्ट्रवादी, Shiv Sena Shinde आणि ठाकरे गटाने खबरदारी बाळगत आपापल्या आमदारांना पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतलाय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
राज्यात पुन्हा एकदा फाईव्ह स्टार पॉलिटिक्स, मतं फुटण्याच्या भीतीमुळे खबरदारी, घोडेबाजार टाळण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष सतर्क. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा हॉटेल पॉलिटिक्सला वेग आलाय. भाजप, राष्ट्रवादी, Shiv Sena Shinde आणि ठाकरे गटाने खबरदारी बाळगत आमदारांना पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतलाय. कोणत्या पक्षाचे आमदार कोणत्या हॉटेलमध्ये मुक्कामी असणार आहेत त्यावर एक नजर टाकूयात. भाजप आमदारांचा मुक्काम ताज प्रेसिडेंट हॉटेलमध्ये असणार आहे. Shiv Sena Shinde गटाचे आमदार ताज लँड्स हॉटेलमध्ये असणार आहेत. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे आमदार ललित हॉटेलमध्ये तर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार परळच्या I T C grand हॉटेलमध्ये असणार आहेत. याआधी दोन हजार बावीस मध्ये विधान परिषद निवडणुकीच्या वेळी देखील आमदारांची फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बडदास्त ठेवण्यात आली होती. त्यावेळी हॉटेल मुक्कामासाठी तब्बल तेरा कोटी रुपयांची उधळपट्टी करण्यात आली होती. शिवसेनेनं त्यावेळी आपल्या पंचावन्न आमदारांना पवईच्या वेस्ट इन हॉटेलमध्ये ठेवलं होतं. चार दिवसांच्या मुक्कामासाठी शिवसेनेला तेवीस लाख रुपये मोजावे लागले. मात्र एवढं होऊनही शिवसेनेची मतं मात्र त्यावेळी फुटली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार शिवसेनेतून फुटून बाहेर पडले आणि त्यावेळीही सुरत, गुवाहाटी मार्गे गोव्यामध्ये या आमदारांची पंचतारांकित बडदास्त ठेवण्यात आली होती. दरम्यान क्रॉस वोटिंगची सर्वात जास्त भीती सत्ताधारी पक्षाला वाटते असं सांगत संजय राऊतांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गटावर निशाणा साधलाय.
आता कोण पडतंय आणि कोणाला क्रॉस वोटिंगची भीती आहे ते त्यांचं त्यांना आपल्याला आपापल्या आमदार त्यांना सांभाळावे लागतात अलीकडच्या काळामध्ये. पण क्रॉस वोटिंग होण्याची भीती सगळ्यात जास्त माझ्या माहितीप्रमाणे सत्ताधारी पक्षाला.
येत्या बारा जुलैला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात असल्यामुळे या निवडणुकीमध्ये घोडेबाजार होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे सगळ्याच पक्षांनी आपल्या आमदारांना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मुक्कामी ठेवलंय. तर मतं फुटण्याची भीती सगळ्याच राजकीय पक्षांना आहे हेच यातून स्पष्ट दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.